नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वीच्या मराठी या विषयाचे पाठ क्रमांक 11 बघणार आहोत. पाठाचे नाव आहे गोष्ट अरुणिमाची. या व्हिडिओमध्ये आपण या पाठाचे सर्व प्रश्नोत्तरे सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1, आकृती पूर्ण करा आणि हे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 2, खालील कृतींतून अभिव्यक्त होणारे अरुणिमाचे गुण लिहा आणि हे उत्तर पुढील प्रमाणे आहे. प्रश्न क्रमांक 3, कोणते लिहा आणि हे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 4, अरुणिमाच्या कणखर धाडसी मनाची साक्ष देणारी वाक्ये पाठातून शोधून लिहा आणि याचे उत्तर असे आहे. प्रश्न क्रमांक 5, अरुणिमाविषयी उठलेल्या खालील अफवांबाबत तुमची प्रतिक्रिया लिहा आणि याचे उत्तर पुढील प्रमाणे दिले आहे. प्रश्न क्रमांक 6, पाठातून तुम्हाला जाणवलेली अरुणिमाची स्वभाववैशिष्ट्ये लिहा आणि या प्रश्नाचे उत्तर असे आहे. प्रश्न क्रमांक 7, पाठात आलेल्या इंग्रजी शब्दांना प्रचलित मराठी शब्द लिहा आणि हे उत्तर असे आहे. प्रश्न क्रमांक 8, पाठात आलेल्या खालील वाक्यांचे मराठीत भाषांतर करा आणि याचे उत्तर पुढील प्रमाणे दिले आहे. प्रश्न क्रमांक 9, नेहरू गिरिभ्रमण प्रशिक्षण केंद्रातील अरुणिमाचे खडतर अनुभव लिहा आणि उत्तर खालील प्रमाणे दिलेले आहे. प्रश्न क्रमांक 10, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहून अर्थ न बदलता वाक्ये पुन्हा लिहा आणि याचे उत्तर असे आहे. प्रश्न क्रमांक 11, खालील वाक्यातील क्रियापदे ओळखा आणि हे उत्तर असे आहे. प्रश्न क्रमांक 12, खालील तक्ता पूर्ण करा आणि हे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 13, स्वमत लिहा. प्रश्न पहिला आणि हे उत्तर आहे.
प्रश्न दुसरा आणि हे उत्तर आहे. प्रश्न तिसरा आणि हे उत्तर आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 11व्या पाठाचे सर्व प्रश्न उत्तरे सोडवले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि पुढील प्रकरणासाठी आपल्या चॅनेल RK Editsला सबस्क्राईब करा. धन्यवाद.